अक्कलकुवा तालुक्यातील मौजे गव्हाळी येथे प्रधानमंत्री वयोश्री योजने अंतर्गत ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबीर संपन्न. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा तालुक्यातील मौजे गव्हाळी येथे प्रधानमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी शिबीर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिराचे आयोजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून करण्यात आले होते. मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून साठ वर्षांवरील सुमारे साडेतीनशे वयोवृद्ध नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरानंतर लाभार्थ्यांना आवश्यक आरोग्य सहाय्यक साहित्यांचे मोफत वितरण करण्यात येणार. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार श्री आमशा पाडवी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख रामभाऊ वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, कोयलीविहीरच्या सरपंच तथा मोरंबा जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार जवराबाई पाडवी, शिवसेनेचे जिल्हा संघटक राजेंद्र वसावे, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका संघटक आनंद वसावे, सरपंच मैनावती वळवी, कंचन पाडवी, दशरथ वळवी, अश्विन तडवी, किरण नाईक, राजू तडवी, ईश्वर तडवी, अनिताबाई तडवी, प्राध्यापक दिनेश खरात, नोका पाडवी, मधुकर पाडवी, रायसिंग वसावे, बबिता वसावे, पंकेश तडवी, शांताराम पाडवी, अरविंद वसावे, माजी पंचायत समिती सदस्य कुंदा वसावे, संध्या पाटील, युवा सेनेच्या तालुका प्रमुख छाया पाडवी, महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख सिंधू वसावे, युवा सेनेच्या उपजिल्हाप्रमुख नीता माळी, मथुराबाई पाडवी, रवींद्र पाडवी, काना नाईक, नरेश पाडवी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी आमदार आमशा पाडवी, ललित जाट, रामभाऊ वाडिले, प्रकाश पाडवी, कंचन पाडवी, संदीप वसावे आणि यशवंत नाईक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट यांनी केले. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.